आली आहेत. मी युवा सेनेचा शहर अध्यक्ष आहे, पुणे शहर, सनी गवते. साहेब, लोकांचं पाणी तुम्ही पळून लावताय राव साहेब. काय नाही म्हणजे काय, तुमचे वॉल लोक आहे ना डायरेक्ट फिरवतात तिकडे. उच्च भागात जे लोक आहेत पैसेवाले, त्यांच्यासाठी तुम्ही सोडताय. काय कारवाई करू का? आहेत आमच्याकडे व्हिडिओ आहेत. कारवाई करा तुम्ही आत्ताच्या आत्ता. आम्ही आलोय इथं, 101 लोक आलोय, स्थानिक महिला आल्यात. हे चुकीचं चाललंय साहेब तुमच्याकडनं. बघा साहेब, नाही नाही, तुम्ही या आत्ता. आम्ही सगळे थांबलो. आम्ही नाही तर इथं उपोषणाला बसू तुम्ही नाही आले तर. 5 मिनिटं या. यादव साहेबाकडे आलेत का तुम्ही? मग मग या, राहून द्या ना मग. ऍडिशनल कमिशनरकडे असले तरी पण या तुम्ही इकडं. नाही नाही, त्यांना सांगा इथं आलेत लोक, नाही तर आम्ही तिकडे आलो तर मग लय चुकीचं होईल हा साहेब. काय करतो म्हणून? अहो, तुम्ही लोकांचं पाणी पळवताय. तुम्ही चुकीचं करताय का आम्ही करतोय? हा, लोक सण सूद सोडून आलेत इथं. महिला बघा किती आलेत. हा, बोला.